G M news Marathi. स्पर्धा परीक्षा जिंकायची असेल तर लहान वयातच तयारी सुरू करायला हवी, असं तज्ज्ञांचं मत आहे. याच विचाराने कुची तालुका कवठेमहांकाळ येथील श्री बाबुराव लठ्ठे विद्यालयात एक महत्त्वपूर्ण कार्यक्रम पार पडला. विद्यार्थ्यांच्या भविष्यासाठी या शाळेत स्पर्धा परीक्षेच्या तयारीसाठी स्वतंत्र अभ्यासिका आणि संगणक कक्ष असण्याची मागणी करण्यात आली आहे. विद्यार्थ्यांनी स्पर्धा परीक्षेची तयारी दहावीनंतर सुरू करावी आणि सैनिकी क्षेत्रात करिअर घडवावे, असा महत्त्वाचा सल्ला प्राचार्य प्रकाश हाके सरांनी दिला. मोबाईलच्या अधीन जाऊ नका, त्याचा मर्यादित वापर करा, असा सल्ला देत त्यांनी विद्यार्थ्यांना कठोर परिश्रम करण्यास प्रेरित केले. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी असलेले माननीय प्राचार्य बी एम पाटील यांनी विद्यार्थ्यांना ग्रंथालयाचा जास्तीत जास्त उपयोग करून स्पर्धा परीक्षेची तयारी करण्याचे मार्गदर्शन केले. या कार्यक्रमात सेवानिवृत्त शिक्षक आर एस जाधव यांचा सपत्नीक सत्कार करण्यात आला. माजी विद्यार्थी अभियंता शरयू शामराव पाटील आणि शाहीन हिरालाल तांबोळी यांचाही गौरव करण्यात आला. विशेष म्हणजे शाळेच्या शैक्षणिक गुणवत्ता आणि सुशोभीकरणासाठी आर एस जाधव यांनी पंचवीस हजार रुपये तर माजी विद्यार्थिनी शरयू शामराव पाटील यांनी एकवीस हजार रुपयाची मदत जाहीर केली. या शाळेत विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी अधिक सुविधा निर्माण करण्याचा प्रयत्न सुरू आहे. स्पर्धा परीक्षेसाठी अभ्यासिका आणि संगणक कक्ष असावा, अशी मागणी करण्यात आली आहे. विद्यार्थ्यांनी आपली शाळा, गाव आणि संस्कार कधीही विसरू नयेत, असा संदेश या कार्यक्रमात देण्यात आला. तसेच शाळेच्या प्रांगणात वृक्षारोपण करण्याचे आवाहन करण्यात आले. या कार्यक्रमाला सरपंच मान्य सहदेव गुरव, हनुमंत पाटील, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष राम पाटील, उपाध्यक्ष शरद पवार, आजी माजी सैनिक फाउंडेशन अध्यक्ष तानाजी पाटील, उपाध्यक्ष रामचंद्र पाटील यांसह शिक्षक, पालक व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. विद्यार्थ्यांच्या भविष्यासाठी होणाऱ्या अशा उपक्रमाबद्दल तुमचं मत काय आहे? शाळांमध्ये अभ्यासिका आणि संगणक कक्ष असायला हवं का? कमेंटमध्ये तुमचे मत नक्की कळवा. जी एम न्यूज मराठी चॅनलसाठी मुख्य संपादक एच बी तांबोळी. अशाच महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी जी एम न्यूज मराठी चॅनलला सबस्क्राईब करा.